नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील तिरवंडी ग्रामपंचायतीचे सदस्य शामराव बलभीम बंडगर यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूजचे कार्यकारी अभियंता साहेब यांना यशवंतनगर ते तामसीदवाडी रस्ता क्रमांक एकशे सतरा मधील तिरवंडी ते बंडगरमळा मेडद उमरे रस्ता दुरुस्ती करण्याबाबत निवेदन दिले आहे. त्यांनी या निवेदनात असं म्हटलं आहे की मौजे तिरवंडी येथील यशवंतनगर ते तामसीदवाडी रस्ता क्रमांक एकशे सतरा मधील तिरवंडी ते बंडगरमळा मेडद उमरे दहिगाव या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे हा रस्ता खराब झाला असल्याने ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी व वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. तर या रस्त्याची दुरुस्ती तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत करावी, अन्यथा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता तिरवंडी बंडगरमळा येथील दुर्देव मंदिराशेजारी रस्त्यावरील तिरवंडी येथील ग्रामस्थ ठिय्या आंदोलन करणार आहेत, असा इशाराही त्यांनी या निवेदनात दिला आहे. या निवेदनाच्या प्रती तहसीलदार साहेब माळशिरस व पोलीस स्टेशन माळशिरस यांना देण्यात आल्या आहेत. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.